नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आर्णी ते सावळी रोड महामार्गापासून डुमणी कोल्हा अपूर्ण असल्यावरून प्रहार आक्रमक. आर्णी तुळजापूर महामार्गावर कोळवण नंतर सावळी पॉइंट येतो. त्या जागेवरून पूर्वेकडे जाणारा रस्ता सावळी मार्ग म्हणून ओळखला जातो, कारण त्या रस्त्यावर दोन सावळ्या लागतात, एक तर सदोबा सावळी व दुसरी ताड सावळी. त्यानंतर सदर मार्ग चिखलवर्ध्याकडे जातो. तर आर्णी ते सावळी रोड महामार्गापासून डुमणी कोल्हापर्यंत अपूर्ण आहे. सदर रस्ता हा अंदाजे सहा ते सात किलोमीटर लांबीचा असून रस्त्याची स्थिती अतिशय खराब झालेली आहे. सदर रस्त्यावर वाहन चालविणे म्हणजे तारेवरची कसरत करणे असल्यासारखी स्थिती आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडलेले असून बऱ्याच ठिकाणी बारीक खडे, गिट्टी निघालेली आहे. त्यामुळे अंतरगाव, डुमणी कुवरा, केळझरा व सावळी परिसराला जाणाऱ्या प्रवाशांना जीवघेणी कसरत करावी लागत आहे. सदर रस्ता नादुरुस्त व अपूर्ण स्थितीत असल्यामुळे बरेचसे अपघात झालेले असून भविष्यात एखादा मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे सदर रस्ता लवकर होणे गरजेचे ठरते. सदर भागातील नागरिकांनी आपली समस्या विविध ठिकाणी नेऊन समस्या निराकरण करण्याचा आपल्या परीने प्रयत्न केला, परंतु व्यवस्थेला घाम फुटला नाही. सदर बाब प्रहार जनशक्ती पक्षाच्या निदर्शनास आल्यावर प्रहारने आपली कंबर कसली व जनतेसाठी प्रहार करणार, भ्रष्ट व्यवस्थेवर वार हे परत एकदा दाखवून दिले. प्रहारचे आर्णी तालुका प्रमुख श्री रविभाऊ जाधव यांनी सावळी सर्कल प्रमुख श्री संजय भाऊ राठोड व इतर आर्णी तालुका कार्यकारिणीच्या वतीने आर्णी ते सावळी रोड डुमणी कुवरापर्यंत अपूर्ण असल्यावरून दिनांक मे चौदा रोजी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, यवतमाळ यांच्याकडे आपला तक्रार वजा निवेदन अर्ज दाखल केला. डुमणी कुवरा ते सावळी रस्ता झालेला आहे, पण डुमणीपर्यंत रस्ता अपूर्ण का? आर्णी ते सावळी रस्ता मंजूर असताना डुमणी कुवरापर्यंत रस्ता अपूर्ण, अर्धवट असा का सोडण्यात आला, असा सवाल त्यांनी केला. सदर बाबीची चौकशी करून संबंधित ठेकेदारवर कार्यवाही करावी व सदर रस्त्याचे काम पंधरा दिवसात सुरू करावे, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष सदर परिसर नागरिकांना सोबत घेऊन मोठे जनआंदोलन उभारण्याचा इशारा प्रहारतर्फे देण्यात आला. रस्ता अपूर्ण ठेवण्यामागे काय रहस्य दडलंय? पडद्यामागे कोणी सूत्रधार आहे काय? अपूर्ण रस्ता काम चालू होणार की प्रहार आंदोलन हाती घेणार? यासारख्या विविध प्रश्नांची उत्तरे आपल्यासाठी लवकरच घेऊन येऊ. आमच्या चॅनलवर बघत रहा इंडिया न्यूज अठ्ठावीस. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.